एका सामान्य कुटुंबात जन्माला आलेला मुलगा, लहानपण अत्यंत गरिबीत गेलेलं. पुढे तो दारोदार जाऊन फिनाईल सारखे प्रोडक्ट विकतो. नंतर वडिलांना दुकानात मदत म्हणून हा मुलगा दुबईत जातो आणि हळूहळू या दुकानाचे चौतीस स्टोअर्स आणि दोन मसाल्याचे कारखाने उघडतो आणि U A E मध्ये मसाला किंग बनतो. एखाद्या पिक्चरच्या स्टोरीसारखी असणारी ही गोष्ट आहे dhananjay datar यांची. महाराष्ट्रातल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेले डॉक्टर dhananjay datar यांचे वडील महादेव दातार हे भारतीय हवाई दलात होते. त्यामुळे नोकरीनिमित्त ते सतत प्रवास करायचे. त्यामुळे धनंजय यांचं पालनपोषण हे अमरावती इथे त्यांच्या आजीच्या घरी झालं. शाळेत अभ्यासात ते ठीकठाक होते. घरची आर्थिक परिस्थिती म्हणावी तशी चांगली नव्हती. बारावीची परीक्षा पास झाल्यावर त्यांनी कॉलेजमध्ये असताना आपल्या फॅमिलीला मदत करण्याचा निर्णय घेतला. कॉलेजनंतर त्यांनी मुलुंड, ठाणे आणि कल्याण यांसारख्या उपनगरांमध्ये घरोघरी जाऊन फिनाईल आणि आईस्क्रीम सारखे प्रोडक्ट विकले. त्या काळात त्यांचे वडील रिटायर्ड झाले होते आणि कुटुंब मुंबईत स्थायिक झालं होतं. त्यांचे वडील महादेव यांनी रिटायर झाल्यावर दुबईत जाऊन तिथे काम करण्याचा डिसिजन घेतला. त्यांनी दुकानात व्यवस्थापक म्हणून काम करायला सुरुवात केली. त्यांनी तिथल्या बिझनेसचं गणित समजून घेतलं आणि काही काळानंतर किराणा बिझनेस सुरू करण्याचा निर्णय घेतला. कारण त्यांच्या कामादरम्यान त्यांना जाणवलं की आखाती देशांमध्ये राहणाऱ्या भारतीयांना पीठ, चटणी आणि लोणचं यांसारखे अन्नपदार्थ सहज मिळू शकत नव्हते. त्यांनी ग्राहकांची चव समजून घेतली आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी भारतीय मसाले विकण्यासाठी एक छोटी दुकान उघडली. पण नंतर त्यांना चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला आणि मग त्यांना कामात सोबत कुणाची तरी गरज भासू लागली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये धनंजय वीस वर्षाचे असताना दुबईला आले आणि त्यांच्या वडिलांसोबत त्यांनी आपल्या धंद्यात लक्ष घालायला सुरुवात केली. धनंजय यांनी वडिलांच्या दुकानातून व्यवसायाचे बारकावे शिकायला सुरुवात केली. त्यावेळी दुबईत भारतीय आणि आशियाई लोकांची लोकसंख्या हळूहळू वाढत होती आणि भारतीय मसाले आणि खाद्यपदार्थांची मागणीही, पण मार्केटमध्ये त्यासाठीचा पुरवठा हा फार मर्यादित होता. धनंजय यांनी बाजारपेठेतली कमी ओळखली आणि भारतीय मसाल्यांवर आपला फोकस वाढवला. त्यांनी ग्राहकांच्या गरजा समजून घेतल्या आणि हाय क्वालिटी दर्जाचे मसाले आणि खाद्यपदार्थ मार्केटमध्ये आणायला सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये त्यांनी अल आदिल ट्रेडिंग नावाची कंपनी सुरू केली. सुरुवातीला त्यांनी स्मॉल स्केलवर छोट्या दुकानात बिझनेस सुरू केला, जिथे ते स्वतः लोकांशी बोलून, संवाद साधून त्यांच्या आवडीनुसार त्यांना प्रोडक्ट पुरवायचे. त्यांनी भारतीय मसाल्यांचं मिश्रण स्थानिक आणि तिथे राहणाऱ्या लोकांना आवडेल अशा पद्धतीचं ठेवलं. त्यामुळे त्यांचे मसाले तिथं खूप कमी वेळेत लोकप्रिय झाले. सुरुवातीला त्यांना तिथे आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागलं. स्थानिक बाजारपेठेची त्यांना कसलीही माहिती नव्हती, त्यामुळे त्यांचा कॉम्पिटेटर कोण आहे हेही त्यांना माहिती नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सुरुवात केली. पण धनंजय यांनी मेहनत घेतली आणि आपल्या क्वालिटीवर लक्ष केंद्रित करून ग्राहकांचा विश्वास जिंकून घेतला. त्यांनी मसाल्यांच्या ताजेपणावरही विशेष भर दिला. त्यामुळे अल आदिलचे प्रोडक्ट भारतीय आणि इतर एशियन कस्टमर्समध्ये फार लवकर फेमस झाले आणि अशा पद्धतीनं हळूहळू अल आदिलने आपला बिझनेस वाढवला आणि मग सगळ्या दुबईमध्ये त्यांचा हा बिझनेस पोहोचला.
आधी त्यांनी नऊ किरकोळ दुकानं उघडली, नंतर आखाती देशांमध्ये चौतीस पेक्षा जास्त सुपरमार्केट आणि दोन मसाल्यांचे कारखाने उघडले. सध्या दुबई, शारजाह, अबुधाबी इथं त्यांचे सुपरमार्केट्स आहेत. दुबईतल्या अल क्वोज इथल्या इंडस्ट्रियल एरियात कारखाना असल्याने ते भारतातही बिझनेस करतायत. त्यांची कंपनी युएई मध्ये मसाले, डाळी, तांदूळ, पीठ, तेल, तूप यांसोबत सगळे भारतीय प्रोडक्ट विकते. युएई अजमान इथेही त्यांचं स्टोअर आहे. धनंजय यांच्या नेतृत्वाखाली आदिल ग्रुपने युएई मध्ये नऊ हजार पेक्षा जास्त भारतीय प्रोडक्ट आणले आणि सध्या ते America, Canada, Kenya, Switzerland, Italy, Kuwait, Oman, Bahrain, Saudi Arabia या सगळ्या देशांमध्ये आपला माल पोहोचवतात. त्यांचा बिझनेस मोठा करण्यात त्यांची पत्नी वंदना आणि मुलं ऋषिकेश आणि रोहित हेही त्यांना मदत करतात. त्यांच्या या कामाची आणि मेहनतीची पोचपावती त्यांना कायमच मिळत राहते. त्यांना युएई मध्ये मसाला किंग या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. दोन हजार अठरा मध्ये त्यांना फोर्ब्स मिडल ईस्टच्या टॉप हंड्रेड इंडियन बिझनेस लीडरमध्ये एकोणतीसावी जागा मिळाली. दोन हजार अकरा मध्ये त्यांना उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. धनंजय यांना त्यांच्या गुणवत्तेसाठी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले. फोर्ब्स मिडल ईस्टने त्यांना पंचवीसावे श्रीमंत आणि अरेबियन बिझनेसमनचे आठवं स्थान दिलं होतं. त्यानंतर U A E, U S A, U K, France, Germany, Switzerland आणि स्पेन यांसारख्या देशांमध्ये बिझनेस अवॉर्डने त्यांना सन्मानित करण्यात आले. भारताने त्यांना G M B F business excellence award, राष्ट्रीय उद्योगरत्न award, quality brand award, Bharat Vikas Ratna award आणि बेस्ट इंडियन रिटेलर अवॉर्डने सन्मानित केले. बिझनेस व्यतिरिक्त धनंजय यांनी भारतातल्या अनेक तरुण उद्योजकांना त्यांचं प्रोडक्ट आखाती मार्केटमध्ये एक्सपोर्ट करायला मदत केली आहे. दातार हे सामाजिक कार्यातही सक्रिय आहेत. ते अनाथ आश्रम, वंचित मुलांसाठी शाळा आणि सामाजिक कल्याण प्रकल्पांना देणग्या कायम देत असतात. सामाजिक क्षेत्रातल्या त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना मुंबईत मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठान यांनी विशेष पुरस्काराने सन्मानितही केलंय. एका सामान्य घरातला तरुण फक्त मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर बाहेर देशात गेला आणि त्याने तिथं स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. गरिबीपासून श्रीमंतीपर्यंतचा प्रवास केला आणि फक्त जिद्दीमुळे एकेकाळी अमरावतीमध्ये पायात चप्पल नसल्याने उघड्या पायांनी शाळेत जाणारा मुलगा आज युएई मध्ये मसाला किंग बनलाय. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.